जय शिवाजी, जय शिवाजी, जय।
उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना परिवाराच्या वतीनं शासनाचा निषेध करण्यासाठी शेतकऱ्यांना दुधाला दरवाढ मिळावी आणि ही दरवाढ चाळीस रुपये हमीभाव हा शेतकऱ्यांना मिळावा अशी शिवसेनेची मागणी.
खरेदी करतात, त्याचा भाव मात्र पन्नास रुपयाच्या वरती कायम आपण पाहिला. अलीकडच्या काळामध्ये मला वाटतं एक तीन चार महिन्यापूर्वी आपल्या दुधाला सव्वीस सत्तावीस रुपये भाव मिळत होता. आता काल सरकारने तीस रुपये लिटरला भाव घोषित केला आणि अनुदान पाच रुपये देऊ असं त्यांनी कबूल केलं. सुरेश भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आज एक लिटर दुधाला त्याचा उत्पादन खर्च साधारणतः तीस चौतीस पस्तीस रुपये खर्च येतो आणि मग शेतकऱ्याच्या पदरात काय पडायचं? म्हणून आपल्या सगळ्यांचं मागणी ही आहे की आमच्या दुधाला चाळीस रुपये लिटरला भाव मिळाला पाहिजे.
तालुक्यातल्या आमदारांनी मंत्र्यांनी सांगितलं की मी शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नासाठी पक्ष बदललेला आहे, विकासासाठी पक्ष बदललेला आहे. जे मंत्री महोदय राज्यात सहकार मंत्र्याचं पद भूषवतात ते सांगतात, अभिमानाने सांगतात की एकट्या आंबेगाव तालुक्यामध्ये दहा ते बारा लाख लिटर दूध रोजचं माझ्या तालुक्यात तयार होतं. मग आज मी जाहीरपणानं वळसे पाटलांना प्रश्न विचारतो की साहेब, तुम्ही ज्या अभिमानानं सांगता की या तालुक्यातला शेतकरी प्रचंड कष्ट करतो, मेहनत करतो, दहा बारा लाख लिटर दूध घराघरामध्ये शेतकरी निर्माण करतायत, मग आज एवढा बाजारभाव पडलेला असताना शेतकरी मेथाकुटीला आलेला आहे, आत्महत्या करायची वेळ शेतकऱ्यावरती आलेली आहे. आंबेगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी आजपर्यंत माऊली कधी शेतीमध्ये काही पिकलं नाही म्हणून आत्महत्या केली नाही, पण आज या दुधाचे बाजारभाव पडलेले आहेत, कांद्याचे बाजारभाव पडलेले आहेत. यदा कदाचित आंबेगाव तालुक्यातला शेतकरी सुद्धा भर दिवसा कुठेतरी झाडाला गळफास घेऊन लटकलेला दिसेल आणि याला जबाबदार दिलीपराव वळसे पाटील तुम्ही स्वतः असाल, दुसरं तिसरं कोणी नसणार.
नाही, मागा तो तेच सांगतो, मागे सारखं थोडं असं लाईन धरा डायरेक्ट. हा, ये रे इकडे चला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. आवाज कुणाचा? हो सुरेश भाऊ बसा.
आडवा रस्ता आता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. आवाज कुणाचा? अरे गद्दार सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर. गद्दार सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर.
खात्री आमच्या या ठिकाणी झालेली आहे.
काही तिकडे बसा, काही इकडे बसा, असं करा. नाही, इकडे चिखल चिखल.
अभिभाव गद्दार सरकारचा.